छत्तीसगडमध्ये 31 नक्षलवाद्यांना कंठस्नान, चकमकीत 2 जवान शहीद. 2026 पर्यंत नक्षलवाद संपवण्याचे अमित शहांचे वचन. गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेल्या विजापूर जिल्ह्याच्या इंद्रावती राष्ट्रीय अभयारण्याच्या जंगलात झालेल्या चकमकीत आत्तापर्यंत 31 नक्षलींचा खात्मा करण्यात पोलिसांना यश आले. मात्र या कारवाईत 2 जवान हुतात्मा झालेले असून 2 जखमी झाल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान कारवाईची तीव्रता पाहता ठार नक्षलवाद्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. परिणामी या परिसरात स्थानिक पोलीस आणि केंद्रीय निमलष्करी दलाचे संयुक्त अभियान सुरू आहे. दरम्यान या नक्षलविरोधी कारवाईवर राज्यासह देशभरातून प्रतिक्रिया उमटत असताना भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. 31 मार्च 2026 पूर्वी आपण या देशातून नक्षलवादाचा समूळ नायनाट करू, जेणेकरून देशातील एकाही नागरिकाला आपला जीव गमवावा लागणार नाही, असा माझा संकल्प असल्याचा निर्धार अमित शाह यांनी केला आहे. एक्सवर पोस्ट करून त्यांनी या संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सोबतच शहीद जवानांच्या कुटुंबियांप्रती संवेदनाही अमित शाह यांनी व्यक्त केल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Chhattisgarh.